नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा mutual fund portfolio दाखवणार आहे आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना कोणकोणत्या चुक्या आपण करू शकतो हे सुद्धा सांगणार आहे आणि ज्या म्युच्युअल फंड्समध्ये मी गुंतवणूक केली आहे तर का मी तिथं गुंतवणूक केली हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरू करूया. चला तर आता आपण बघूया की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना आपण कोणकोणती चुकी करू शकतो. तर नंबर 1, खूप साऱ्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक. तर काय होतं, आपण नवीन नवीन गुंतवणूक चालू केली तर आपण प्रत्येक फंडमध्ये 500 500 500 असं इन्व्हेस्ट करत जातो आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये जवळपास 7-8 mutual fund, 10 mutual fund होऊन जातात. तर एवढ्या म्युच्युअल फंडची आपल्याला गरज नसते, कारण जेवढे जास्त म्युच्युअल फंडमध्ये आपण गुंतवणूक करू तेवढा जास्त एक्सपेन्स रेशिओ आपल्याला द्यावा लागतो. एक्सपेन्स रेशिओ म्हणजे ती फीस जी आपण mutual fund कंपन्यांना देतो. कोणी कोणी तर 3-3 स्मॉल कॅप फंडमध्ये इन्व्हेस्ट करते, HDFCच्या, कोटकच्या, निपॉन इंडियाच्या, जवळपास त्या म्युच्युअल फंड्समध्ये स्टॉक्स सेमच असतात, म्हणून 3-3 स्मॉल कॅप फंडमध्ये गुंतवणूक करायची गरज नाही. तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये जास्तीत जास्त 3 ते 5 mutual fund असायला पाहिजे, यापेक्षा जास्त म्युच्युअल फंडची आपल्याला गरज नसते. दुसरी चुकी, ज्यावेळेस मार्केट अप जात राहतं, आता जसं मागच्या एक वर्षापासून मार्केट वरती जात आहे तर अशा वेळेस लोक SIP continue करत राहतात, पण जसं मार्केट डाऊन यायला लागतं तसं काही जण SIP बंद करून टाकतात, काही जण तर SIPमधले पैसे विड्रॉ करून घेतात. त्यांना वाटतं की आता पैसे लॉस होतोय, मागच्या वर्षामध्ये आपले पैसे दररोज वाढत होते किंवा प्रत्येक महिन्याला काही ना काही पैसे वाढत होते, पण आता माझा portfolio डाऊन येतोय. पण ज्यावेळेस portfolio मार्केट डाऊन येत असतं तर त्यावेळेस आपला फायदा असतो, कारण त्यावेळेस कमी पैशामध्ये आपल्याला जास्त युनिट्स भेटतात म्युच्युअल फंडचे, ज्याच्यामुळं आपला फायदा होत असतो. पण आपल्याला वाटतं की आपले पैसे कमी होत आहे म्हणून आपण म्युच्युअल फंडमधून पैसे विड्रॉ करून घेतो किंवा SIP बंद करतो, पण आपल्याला असं करायचं नाही आहे. ज्यावेळेस मार्केट डाऊन असो की अप असो आपल्याला कंटिन्यू SIP करत राहायचं आहे, ज्यामुळं आपल्याला एक ॲव्हरेजिंगचा फायदा मिळेल आणि चांगले रिटर्न्स आपल्याला भेटतील, मग मार्केट अप असो की डाऊन असो. नंबर 3, बार बार mutual fund बदलणे. काही जणांना काय वाटतं की मी या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक चालू केली होती, 6 महिने झाले या म्युच्युअल फंडमध्ये काही रिटर्न्स भेटले नाही, मी आता दुसऱ्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतो. परत त्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक चालू करते, परत त्याला 6 महिने 8 महिने थांबते, परत त्यांना वाटतं की या म्युच्युअल फंडमध्ये बी काही जास्त रिटर्न्स भेटत नाही, मी आता दुसऱ्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतो. पण असं करू नका, तुम्ही एका वेळेस योग्य mutual fund निवडा आणि त्यामध्येच लगातार SIP करत राहा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित रिटर्न भेटतील. जर तुम्ही असेच प्रत्येक 6 महिन्याला 1 वर्षाला mutual fund बदलत राहिले तर कधीही तुम्हाला कंपाऊंडिंगचा फायदा मिळणार नाही. म्हणून पहिले रिसर्च करून योग्य mutual fund निवडायचा आणि त्यामध्ये SIP continue करत राहायची जोपर्यंत तुमचं गोल कंप्लीट होत नाही. म्हणून बार बार mutual fund बदलण्याची गरज नाही. चला तर आता आपण माझा mutual fund portfolio बघूया. तर मागच्या 2 वर्षापासून मी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतोय. ज्या वेळेस मी सुरुवात केली होती त्यावेळेस मी 1000 रुपयाची SIP करत होतो आणि आता मी प्रत्येक महिन्याला 5000 रुपयाची SIP करतोय. तर मागच्या 2 वर्षामध्ये मी आतापर्यंत 1,30,000 रुपये इन्व्हेस्ट केले आणि त्याची करंट व्हॅल्यू आहे 1,66,000, म्हणजे जवळपास टोटल 36,000 रुपये रिटर्न्स भेटलेले आहेत. आता यामध्ये रिटर्न्स थोडेसे कमी दिसते 2 वर्षापासून, कारण यावेळेस मी कधी लमसम ॲड केले आहे मागे, त्यामुळे थोडेसे रिटर्न्स कमी दिसत आहे.
तर माझ्याकडे 4 mutual fund आहेत टोटल, 2 इंडेक्स फंड आहेत आणि 2 एक स्मॉल कॅप फंड आहे आणि एक सेक्टर फंड आहे. तर सगळ्यात पहिले आपण इंडेक्स फंड बघून घेऊया. पहिले HDFCचा एक इंडेक्स फंड आहे. तर HDFCच्या इंडेक्स फंडनी मागच्या एका वर्षामध्ये 29% रिटर्न दिलेले आहे, 5 वर्षामध्ये 14% रिटर्न दिले आहे आणि जेव्हापासून हा फंड सुरू झाला आहे मागच्या 10 वर्षापासून तर 13.55% रिटर्न या फंडनी दिलेले आहेत आणि याचा एक्सपेन्स रेशो आहे 0.2%. तर हा पहिला इंडेक्स फंड आहे. आता दुसरा इंडेक्स फंड आहे मोतीलाल ओसवाल नॅसडॅक 100. तर हा जो फंड आहे तर तो USमध्ये म्हणजे अमेरिकामधील 100 टॉपच्या 100 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतो. तर हा सुद्धा इंडेक्स फंड आहे. तर यामध्ये गुंतवणूक करण्यापाठचं पाठीमागचं कारण हे आहे की जसजसं डॉलर अप्रिशिएट होतं, डॉलरची व्हॅल्यू वाढते, त्यामुळे इथं आपल्याला डबल फायदा होतो. एक तर तिथल्या कंपन्यांमुळे जे रिटर्न्स मिळतील ते सुद्धा मिळतात आणि जो डॉलरचा भाव वाढतो आहे, आपल्या 1 रुपयाचा भाव कमी होतो आहे, त्यामुळं आपल्याला जास्त पैसे रिटर्न भेटतात. तर या फंडनीसुद्धा मागच्या वर्षी एका वर्षामध्ये 41% रिटर्न दिलेले आहेत आणि 5 वर्षामध्ये 23% रिटर्न यांनी दिलेले आहे आणि ऑलमध्ये सुद्धा जवळपास 23% रिटर्न या फंडनीसुद्धा दिलेले आहे आणि याचा एक्सपेन्स रेशो आहे 0.24%. तर आता तिसरा mutual fund आहे ICICI Prudential Technology Direct Fund. तर हा एक सेक्टर फंड आहे. तर या फंडमध्ये मी ज्यावेळेस गुंतवणूक केली होती तर मला एवढं म्युच्युअल फंडबद्दल डीपमध्ये नॉलेज नव्हतं. ICICIचं नाव दिसलं, टेक्नॉलॉजी दिसलं आणि चांगले रिटर्न्स दिसले म्हणून मी इन्व्हेस्ट करून टाकलं. पण आता व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्यासाठी जी मी ज्यावेळेस रिसर्च केली तर तेव्हा मला वाटलं की याऐवजी मी एखादा फ्लेक्सी कॅप फंड घ्यायला पाहिजे होता. पण याच्यात जे वेळेस मी याची होल्डिंग्स बघितली तर होल्डिंग्स खूप जबरदस्त आहे, त्यामुळे हा फंडसुद्धा काही वाईट नाही. पण यामध्ये मी रिसर्च करताना बघितलं की एक टाटाचा फंड आहे, तर त्या फंडमध्ये एक्सपेन्स रेशो थोडासा कमी आहे या फंडपेक्षा. तर या फंडनीसुद्धा एका वर्षामध्ये मागच्या वर्षामध्ये 31% रिटर्न दिलेले आहेत, 5 वर्षामध्ये यांनी 24% आणि ऑलमध्ये 22% रिटर्न दिलेले आहे. म्हणजे जवळपास हा mutual fund 2013 म्हणजे जवळपास 10 वर्षे झाले, 10 वर्षामध्ये 22% रिटर्न्स या फंडनीसुद्धा दिलेले आहे. याचा एक्सपेन्स रेशो थोडासा जास्त आहे, 0.94 94 आहे आणि ते टाटाचा जो टेक्नॉलॉजीचाच फंड आहे त्याचा एक्सपेन्स रेशो मला वाटतं जवळपास 0.30 असा आहे. तर तो यापेक्षा चांगला आहे, कारण रिटर्न सेम आहे, कंपनीची जी होल्डिंग्स आहे ते पण सेम आहे, ते पण सेम आहे. आणि चौथा mutual fund आहे ॲक्सिस स्मॉल कॅप फंड. आणि हा जो वरती तुम्हाला कोटक नॅसडॅक 100 फंड दिसतोय तर हा आणि मोतीलाल ओसवाल नॅसडॅक 100 फंड दोन्ही एकच आहे. पण त्यावेळेस मोतीलाल ओसवालनी पैसे SIP घेणं बंद केलं होतं, त्यामुळे मी कोटकमध्ये चालू केली होती. तर हे दोन्ही फंड एकच आहे. आता चौथा फंड आहे ॲक्सिस स्मॉल कॅप फंड. तर हा स्मॉल कॅप फंड आहे एक. तर या फंडनी एका वर्षामध्ये जवळपास 45% रिटर्न दिले आहेत, सगळ्यात हायेस्ट रिटर्न या फंडमध्ये भेटलेले आहे. 5 वर्षामध्ये यांनी 28% रिटर्न दिले आहे आणि ऑलमध्ये 25% रिटर्न दिले आहे. हा फंड सुद्धा 2018मध्ये चालू झाला, तर म्हणजे जवळपास मागच्या 5-6 वर्षामध्ये 25% रिटर्न या फंडनी दिलेले आहे. याचा एक्सपेन्स रेशोसुद्धा 52% आहेत, म्हणजे एक्सपेन्स रेशोसुद्धा एवढा काही जास्त नाही. तर या 4 म्युच्युअल फंडमध्ये मी गुंतवणूक केलेली आहे. तर या म्युच्युअल फंड्समध्ये मी गुंतवणूक का केली? कारण यामध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट जी आहे ती इक्विटीमध्ये होती आहे आणि इक्विटीमध्ये थोडीशी रिस्क असते. तर याच्या पाठीमागे 2-3 कारणं आहेत. सगळ्यात पहिले कारण हे आहे, कारण मी अगोदर माझा इमर्जन्सी फंड क्रिएट केला आहे, तर त्याच्यामुळं मला या पैशाची गरज पडण्याची शक्यता कमी आहे. दुसरी गोष्ट, मी हेल्थ इन्शुरन्स वगैरे माझा काढलेला आहे, जेणेकरून जर मला कधी हॉस्पिटलचे वगैरे प्रॉब्लेम्स आले तर त्यामुळे ते हेल्थ इन्शुरन्समध्ये कवर होऊन जातील. आणि तिसरी गोष्ट, माझं वयसुद्धा समजा थोडंसं कमी आहे, ज्यामुळं मला या पैशांची शक्यतो सध्या गरज पडणार नाही. माझे जे इन्व्हेस्टमेंट टाईम होरायझन आहे तर ते 10 वर्षे 15 वर्षे जास्त लाँग टर्मचं आहे, त्यामुळं मी सर्व इन्व्हेस्टमेंट जी आहे ती इक्विटीमध्ये केलेली आहे. कारण जास्त इन्व्हेस्टमेंट लाँग टर्म असलं तर इक्विटीमध्ये सगळ्यात जास्त रिटर्न्स भेटू शकतात, म्हणून जास्त इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे. आणि अजून एक गोष्ट, कारण माझा portfolio अजून छोटासा आहे, जास्त मोठा portfolio नाही, त्यामुळं या इक्विटीमधील जास्त म्युच्युअल funds आहेत. जसा जसा portfolio मोठा होत जाईल त्यानंतर मी डायव्हर्सिफिकेशन करण्याचा विचार करेल. तर या गोष्टींमुळं हा इक्विटी रिलेटेड portfolio आहे थोडासा रिस्की आहे, म्हणून मी या म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक केली. तर या म्युच्युअल फंडमध्ये जास्त इक्विटी रिलेटेड फंड्समध्ये त्याच लोकांनी गुंतवणूक करायला पाहिजे ज्यांच्याकडे टाईम होरायझन जास्त आहे, जे म्हणजे थोडंसं प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग केलेली आहे, त्या पैशाची तुम्हाला 5-10 वर्षे गरज नाही, तर तुम्ही जास्त इक्विटीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकता, जेणेकरून तुम्ही थोडीशी जास्त रिस्क घेऊन जास्त रिटर्न मिळवू शकता. तर आजचा व्हिडिओ मी एज्युकेशन पर्पजसाठी बनवला होता, कुठल्याही प्रकारे रिकमेंडेशन वगैरे काही नाही. तुम्हाला जी गुंतवणूक करायची आहे तुम्ही तुमच्या गोल्सनुसार, तुमच्या रिस्कनुसार तुम्ही करू शकता. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, फॅमिली मेंबरसोबत, जेणेकरून त्यांनाही गुंतवणुकीबद्दल माहिती मिळेल. आणि असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.